जय हिंद दोस्तांनो, Exam Gurukul या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. मित्रांनो, बुद्धिमत्ता चाचणीमधला एक अतिशय महत्त्वाचा घटक आपण घेऊन आलेलो आहोत, जो की आहे संख्या सहसंबंध. साधारणतः सर्व स्पर्धा परीक्षांमध्ये या घटकासंदर्भात प्रश्न विचारलेले असतात आणि अगदी पोलीस भरतीपासून ते राज्यसेवेपर्यंतचे सर्व प्रश्न जे आहेत आपण या व्हिडिओ लेक्चर्समध्ये समाविष्ट करणार आहोत. साधारणतः 5 भागांमध्ये ही मालिका आपण संपुष्टात आणणार आहोत. आपला या संदर्भातला किंवा या घटकासंदर्भातला कोणताही मार्क खर्ची पडणार नाही याची मी आपल्याला गॅरंटी देतो. मात्र सर्वप्रथम जर आपण चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर निश्चितपणे सबस्क्राईब करा आणि अशा प्रकारचे नोटिफिकेशन्स आपल्याला त्वरित मिळत जाणार आहेत. मित्रांनो, कोणताही वेळ वाया न घालवता आपल्या स्क्रीनवरती आहे पहिला प्रश्न. आपण पहिल्यांदा कन्सेप्ट समजून घ्यावा की बाबा इथं दिलेलं आहे 4ला ज्याप्रमाणे 48 त्याप्रमाणे 5ला काय. 4चा संबंध जसा 48शी आहे तसा 5चा संबंध प्रश्नचिन्हाशी असणार आहे. म्हणजेच पहिल्या संख्येचा संबंध ज्या प्रकारे दुसऱ्या संख्येशी त्या प्रकारे तिसऱ्या संख्येचा संबंध जो असणार आहे चौथ्या संख्येशी असणार आहे. आणि मध्ये दोस्तांनो हे तुम्हाला जे 4 डॉट्स दिसतात आहे याला मी म्हणणार चीनची भिंत एवढी अजस्त्र एवढी मोठी आहे की ती क्रॉस करून तुम्हाला जाता येणार नाही. त्यामुळे या दोन संख्येचा संबंध त्याचप्रमाणे आपल्याला या दोन संख्यांचा संबंध जो आहे तो प्रस्थापित करायचा असतो. आता या प्रश्नाकडे पाहिल्यानंतर सर्वप्रथम असं जाणवतं की 4पासून जर मला 48 आणायचं असेल तर मित्रांनो मी काय करू शकतो, 4 गुणिले 12 बरोबर येणार आहे किती, 48. मग जो नियम मी इकडच्या बाजूला लावलेला आहे तोच नियम मी उजव्या बाजूला पण लावणार आणि 5 गुणिले 12 जर मी करीन तर माझं उत्तर येईल दोस्तांनो किती, 60. पण मला पर्यायामध्ये 60 दिसतच नाहीये. म्हणजे थोडक्यात माझी ही जी टेक्निक आहे, माझी ही पद्धत जी आहे ती चुकीची आहे. मला इतर कोणत्या तरी मार्गाने त्या प्रश्नाचं उत्तर काढावं लागणार. आता एक कन्सेप्ट लक्षात ठेवा, इकडं जर छोटी संख्या असेल आणि तिथं जर मोठी संख्या असेल तर 100% वर्ग घन यांचा वापर केलेला असतो. मित्रांनो 4चा वर्ग किती येतोय, तो येतोय दोस्तांनो 16. ठीक आहे, आता 16 पासून मला 48 आणायचं आहे म्हणजे मी 16ला कशाने गुणणार, 16 गुणिले 3 केलं तर मला 48 प्राप्त होणार आहे. पहा दोस्तांनो, या संख्येचा मी वर्ग केलेला आहे आणि जो काही वर्ग येईल त्याला मी गुणलेला आहे कशाने, 3ने. मग इकडच्या बाजूला तोच प्रकार करणार मी, 5चा वर्ग असणार दोस्तांनो किती, 25 आणि 25ला मी गुणणार कितीनी, 3ने आणि उत्तर येणार माझं किती, 75, जे की असणार प्रश्नचिन्हाच्या ठिकाणची संख्या. आता पर्यायामध्ये 75 उपलब्ध आहे का, तर निश्चितपणे आहे. तर या प्रश्नाचं उत्तर असणार 75. ठीक आहे, आता प्रश्न क्रमांक 2 आपल्या स्क्रीनवरती, 12ला जसे 65 त्याप्रमाणे 13ला काय.
मित्रांनो, आपल्याला 1 ते 20 पर्यंतचे पाढे, 1 ते 20 पर्यंतचे वर्ग आणि 1 ते 20 पर्यंतचे घन हे लक्षात ठेवणे अतिशय गरजेचं आहे. आपला बुद्धिमत्ता चाचणीचे प्रश्न सोडवताना यामुळे वेळ वाचणार आहे, अचूकता निर्माण होणार आहे. आता समजा 12चा जो पाढा आहे, 12 गुणिले काय बरोबर 60, 12 गुणिले 5 बरोबर 60 आणि 60 मध्ये जर मी अधिक 5 जर केलं तर अल्टिमेटली मला उत्तर काय येणार आहे, ते येणार आहे 65. म्हणजे थोडक्यात या संख्येला मी 5 नी गुणलेलं आहे आणि त्यात 5 ॲड केलेले आहेत. तर तोच प्रकार मी इथं पण करणार. 13ला गुणणार मी कितीनी दोस्तांनो, 5 नी, आणि परत त्यात 5 जोडून टाकणार. मग 13 पंची किती होतात, 65. 65 आणि 5 दोस्तांनो किती होणार आहे, 70. त्यामुळे या प्रश्नाचं उत्तर जे असणार दोस्तांनो ते असणार आहे किती, 70. आता प्रश्न क्रमांक 3, 4ला जसे 8 तसे 9ला काय, संख्यांचं नीट निरीक्षण करावं. आता मला इथं दिसतंय ही 4 जी संख्या आहे हा मला पाहता क्षणी जाणवतो हा आहे 2चा काय वर्ग, आणि 8कडे पाहिल्यानंतर मला जाणवत आहे की हा आहे 2चा घन. म्हणजे थोडक्यात 2चा वर्ग, त्यानंतर आलेला काय 2चा घन. मग आता इथं 9ला पाहिल्यानंतर जाणवणार मला हा 3चा वर्ग आहे. मग पुढची संख्या काय असणार दोस्तांनो, 2चा वर्ग बरोबर 2चा घन, 3चा वर्ग बरोबर येणार काय 3चा घन, आणि 3चा घन किती असणार दोस्तांनो, 27. त्यामुळे या प्रश्नाचं उत्तर असणारे पर्याय बी. मग पुढचा प्रश्न, चौथा प्रश्न, 95ला जसे 45 त्याप्रमाणे 99ला काय. तर इथं आपल्याला परत संख्यांचं नीट निरीक्षण करायचं आहे. 95 मध्ये 2 अंक आहेत, कोणकोणते, 9 आणि 5. मित्रांनो 2 अंक आहेत 9 आणि 5, आणि इथं मला 45 दिसतंय. मला आता 9चा पाढा किंवा या 2 अंकांचा जर मी गुणाकार करीन, 9 गुणिले 5 किती होणार आहे दोस्तांनो, 45, बरोबर. आता जो निकष मी इकडच्या बाजूला लावलेला आहे तसाच काहीसा प्रकार मला तिकडच्या बाजूला सुद्धा करावा लागेल. 99 मध्ये सुद्धा 2 अंक आहेत, 9 आणि 9, आणि या दोघांचा जर मी गुणाकार करणार तो मला प्रश्नचिन्हाच्या ठिकाणी प्राप्त होणार. 9 गुणिले 9 किती होत आहे दोस्तांनो, 81, आणि 81 असणार या प्रश्नाचं उत्तर म्हणजे पर्याय असणार दोस्तांनो काय, सी. नंतर मित्रांनो प्रश्न क्रमांक 5 आपल्या स्क्रीनवरती, 3ला जसे 12 त्याप्रमाणे 5ला काय. आता इथं पाहता क्षणी काही जण लगेचच करून टाकणार, 3 गुणिले 4 बरोबर किती झाले, 12. मग तिकडच्या बाजूला तोच नियम लावावा लागणार, 5 गुणिले 4, 5 गुणिले 4 बरोबर किती यायला पाहिजे दोस्तांनो, 20. पण पर्यायामध्ये तुम्हाला 20 दिसतंय का, तर दिसत नाही. म्हणजे आपली पद्धत जी आहे ती 100% चुकीची आहे. मग आपल्याला कशा प्रकारे या प्रश्नाची सोडवणूक करावी लागेल. मित्रांनो मी दोन पद्धतीने हा प्रश्न सोडवू शकतो. ठीक आहे, पद्धत क्रमांक 1, पद्धत क्रमांक 1 कशा प्रकारे सोडवणार मी? 3च्या नंतरची संख्या कोणती असते दोस्तांनो? 4. 3च्या नंतरची संख्या आहे 4 आणि 3 आणि 4 या दोघांचा जर मी गुणाकार केला तर तो किती येणार आहे? 12. मग आता इकडच्या बाजूला पण तेच करायचंय. 5च्या नंतरची संख्या कोणती असते दोस्तांनो? 6. मग 5 गुणिले 6 जर मी करीन तर माझं उत्तर किती येईल दोस्तांनो? 30. ही झाली माझी पहिली पद्धत. ठीक आहे, आता दुसऱ्या पद्धतीमध्ये मला काय करावं लागेल दोस्तांनो? दुसऱ्या पद्धतीमध्ये मी वेगळ्या प्रकारे सोडवणार, पण उत्तर मात्र तेच आणणार. आता ही पहिली संख्या जी आहे 3, या 3चा जर मी वर्ग जर केला तो किती येणार आहे? 9. आणि या 9मध्ये जर मी 30 संख्या जर मिसळली तर मला उत्तर किती प्राप्त होणार आहे? 12. म्हणजे थोडक्यात संख्येचा वर्ग अधिक 30 संख्या. मग इकडं पण तोच प्रकार करणार मी, 5चा वर्ग 25 अधिक 30 संख्या बरोबर उत्तर किती यायला पाहिजे मला? 30. म्हणजे परत एकदा माझं उत्तर येतोय पर्याय 1. दोन मेथड्सनी तोच प्रश्न आपण सोडवलेला आहे. नंतर प्रश्न क्रमांक 6. प्रश्न क्रमांक 6 आपल्या स्क्रीनवरती. 20ला ज्याप्रमाणे 30 तर प्रश्नचिन्हाला 72. आता प्रश्नचिन्ह इकडच्या बाजूला दिलेलं आहे, ही गोष्ट विसरता कामा नये. मग आता या दोघांमधला फरक जो आहे तो 10चा आहे. मग या दोघांमधला जर फरक 10चा असेल तर इकडे यायला पाहिजे होतं काय? 62. पण 62 आपल्याला पर्यायामध्ये दिसत नाही. हा पण प्रश्न आपण दोन मेथड्सनी सोडवू शकतो. आता कसा? तर दोस्तांनो या 20ला मी या प्रकारे लिहू शकतो का? 16 अधिक 4. आणि हे ऑटोमॅटिकली व्हायला लागतं. जेवढे जास्त प्रश्न सोडवणार तेवढं तुम्हाला त्या प्रश्नांमधल्या बारकावे जे आहे ते लक्षात येतात. 30ला मी असं लिहू शकतो का? 25 अधिक 5, बरोबर. नंतर या 72ला जर मला लिहायचं असेल तर मी या प्रकारे पण लिहू शकतो की 64 अधिक 8. ठीक आहे, आणि इथं सुद्धा काहीतरी अधिक काहीतरी येणार आहे. ठीक आहे, आता काहीतरी अधिक काहीतरी म्हणजे काय ते पण आपण पाहू. इथं जर तुम्ही पाहाल 16 या आकड्याचं निरीक्षण कराल तर मित्रांनो आहे 4चा वर्ग अधिक 4, म्हणजे थोडक्यात मला 20ला 4चा वर्ग अधिक 4 या पद्धतीने मांडता येणार. 25 म्हणजे दोस्तांनो आहे 5चा वर्ग, 5चा वर्ग अधिक 5 बरोबर काय होणार आहे? 30. आता 4चा वर्ग अधिक 4, 5चा वर्ग अधिक 5, 4च्या पुढील संख्या आली आहे कोणती? 5. आता इथं हा 64 जो आहे मित्रांनो तो आहे 8चा वर्ग अधिक 8. 64 म्हणजे 8चा वर्ग अधिक 8. आणि हे जर कराल तर तुम्हाला काय प्राप्त होणार आहे? 72 प्राप्त होणार आहे. आता मित्रांनो प्रश्नचिन्ह इकडच्या बाजूला दिलेलं आहे, ठीक आहे, 4चं जसं झालंय 5, एकनी वाढलेलं आहे, पण आपल्याला इकडं मागं येताना एकाने कमी करावं लागेल. म्हणजे 8चं होणार दोस्तांनो काय 7, 7चा वर्ग अधिक किती होणार दोस्तांनो 7, 7चा वर्ग अधिक 7, 7चा वर्ग 49, 49 अधिक 7 किती होणार आहे 56. तर या प्रश्नाचं उत्तर जे येणार दोस्तांनो ते येणार आहे पर्याय डी, पर्याय डी. नंतर प्रश्न क्रमांक 7 आपल्या स्क्रीनवरती. हा स्कॉलरशिपला आलेला प्रश्न आहे आणि तेच प्रश्न वारंवार विविध परीक्षांमध्ये रिपीट होतात. 126ला ज्याप्रमाणे 139 त्याप्रमाणे 230ला काय मित्रांनो, या टाईपचा प्रश्न आहे. पर्याय आपल्याला तिकडं पाहायला मिळत आहे. आता नीट ऑब्झर्व करा, 126च्या जवळची वर्गसंख्या कोणती आहे? आता मला असं मांडता येईल 126च्या जवळची वर्गसंख्या म्हणजे 121, जो की आहे 11चा वर्ग, आणि 121 पासून जर मला 126 आणायचं असेल तर मला काय करावं लागणार दोस्तांनो, त्यात 5 अधिक करावे लागणार आहेत. फाईन. नंतर या 139च्या जवळची वर्गसंख्या कोणती, तर मला असं मांडणी करावं लागणार 144, ह्याच्या जवळची वर्गसंख्या 12चा वर्ग 144, आणि आता मला वजा किती करावं लागणार आहे, 5 करावं लागणार आहे. थोडक्यात मला असं म्हणता येईल की हा आहे 11चा वर्ग अधिक 5 आणि 139 म्हणजे 12चा वर्ग वजा 5. ठीक आहे, 11चा वर्ग अधिक 5, 12चा वर्ग वजा 5. आता इकडं पण मी तोच निकष लावणार. तुम्हाला 230च्या जवळची वर्गसंख्या पाहिजे आहे. मला 230ची मांडणी या प्रकारे करता येईल. 230 म्हणजे 225 अधिक किती दोस्तांनो 5. आता 225 म्हणजे काय आहे, हा आहे 15चा वर्ग, 15चा वर्ग अधिक किती झालं 5, ते झालं किती 230. 11चा वर्ग अधिक 5, 12चा वर्ग वजा 5. आता 15चा वर्ग अधिक 5 इकडे येणार, त्यामुळे दोस्तांनो काय 16चा वर्ग वजा 5. आता 16चा वर्ग किती येतोय, म्हणून मी आपल्याला सांगत असतो की आपल्याला वर्ग आणि घन जे आहेत ते पाठ पाहिजेत. 16चा वर्ग आहे 256 आणि 256 मधनं जर मी वजा 5 करीन तर मला उत्तर किती येणार आहे 251. पहा बरं पर्यायात आहे का, तर निश्चितपणे आहे. It is nothing but option A, पर्याय ए जे आहे ते समर्पक उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 8 आपल्या स्क्रीनवरती. 8ला ज्याप्रमाणे 32 त्याप्रमाणे 12ला काय, तर 8पासून मला 32 आणायचं आहे आणि 12पासून मला प्रश्नचिन्हाच्या ठिकाणची संख्या काढायची. मित्रांनो आता 8 चोक किती होता ते 32 आणि 12 चोक किती होता ते 48, पण पर्यायामध्ये तुम्हाला तो प्रकारच दिलेला नाही. मग आता कशा प्रकारे मला याची सोडवणूक करता येणार आहे?
थोडंसं डोकं लावायचं की 8 ही जी पहिली संख्या आहे याचं जर मी निम्म केलं, 8चं निम्म किती होतं दोस्तांनो? 4. आणि 8चं निम्म 4 केल्यानंतर या दोन्ही संख्यांचा जर मी गुणाकार करेन, 8 चौक किती झालेले आहेत? 32. म्हणजे मी काय केलेलं आहे, या संख्येचं निम्म केलेलं आहे जे की आलेलं आहे 4, आणि या दोन संख्यांचा गुणाकार केलेला आहे 32 आलेला आहे. मग इकडं पण तोच प्रकार, 12ची निम्मी किती होणार दोस्तांनो? 6. 12ची निम्मी होणार 6 आणि 12 गुणिले 6 किती उत्तर येणार माझं? माझं उत्तर येणार आहे काय? 72. 72 जे असणार आहे ते या प्रश्नाचं उत्तर असणार आहे. मग दोस्तांनो प्रश्न क्रमांक 9, 9ला ज्याप्रमाणे 8 त्याप्रमाणे 25ला काय? परत एकदा प्रश्नातल्या संख्यांचं निरीक्षण करायचं आहे. हा जो दिसतोय मला 9, याला मी 3चा वर्ग अशा प्रकारे लिहू शकतो आणि हा जो 8 दिसतोय याला मी 2चा घन असा लिहू शकतो. मित्रांनो 3चा वर्ग आणि 2चा घन म्हणजे 3च्या अलीकडची संख्या कोणती आहे? 2, त्याचा घन घेतलेला आहे. मग आता इथं 25 कडे पाहिल्यानंतर मला 5चा वर्ग दिसतोय, 5चा वर्ग, ठीक आहे. अलीकडची संख्या कोणती येणार? 4, आणि 4चा दोस्तांनो काय होणार आहे? घन होणार आहे. 4चा घन किती येतो? 64. 4चा घन येतो 64. त्यामुळे प्रश्नचिन्हाच्या ठिकाणची जी संख्या असणार आहे ती असणार आहे 64, जो की असणार आहे पर्याय डी. मग प्रश्न क्रमांक 10 मित्रांनो, ठीक आहे. आता प्रचंड मोठे आकडे दिलेले आहेत त्यात, आणि इथं गांगरून जायचं काही कारण नाही. बुद्धिमत्ता चाचणी सोडवण्यासाठी निरीक्षणाची प्रचंड मोठी आवश्यकता असते. आता या सर्व संख्यांकडे जर मी नीट पाहिन मित्रांनो, आपल्याला गणितामधला एक कन्सेप्ट माहिती असेल ज्याला आपण काय म्हणतो? मूळ संख्या. आता मूळ संख्या म्हणजे कोणत्या संख्या? ज्या संख्येला एकाने आणि त्या संख्येने भाग जाऊ शकतो अशा सर्व संख्येंना आपण काय म्हणतो मित्रांनो? मूळ संख्या. आता मूळ संख्या कोणकोणत्या आहेत? सुरुवात करूया 2, नंतर काय 3, नंतर आहे 5, नंतर आहे 7, नंतर आहे 11, नंतरची मूळ संख्या 13, नंतरची 17, नंतरची 19 दोस्तांनो, नंतरची आहे 23, नंतरची आहे 29, नंतरची आहे 31, नंतरची आहे किती 37, आणि या प्रकारे त्या मूळ संख्या वाढत जाणार आहे. आता या मूळ संख्याचं निरीक्षण करा आणि वरील संख्यांचं नीट निरीक्षण करा, किंबहुना वरील संख्यांमधील अंकांचं निरीक्षण करा. मी याची विभागणी 2 आणि 3 अशी करू शकतो. मित्रांनो पहिल्या दोन मूळ संख्यांची जोडी आहे पहा, यांना एकत्र करून प्राप्त झालेली संख्या कोणती आहे? 23.
मग 5 आणि 7 या दोन संख्या घेतल्या किंवा अंक जर घेतले तर पुढील दोन मूळ संख्या ज्या आहेत त्या एकत्रित करून झालेलं आहे माझं काय 57. मग आता पुढील दोन संख्या परत एकदा मला पाहायच्यात, त्या आहेत 11 आणि काय 13. 11 आणि 13 तुम्हाला दिसतंय इथं 11 आणि 13. मग आता पुढं प्रश्नचिन्हाच्या ठिकाणी मला मूळ संख्यांची जोडीच घ्यावी लागेल. पुढच्या दोन मूळ संख्या कोणत्या आहेत दोस्तांनो? 17 आणि काय 19. 17 आणि 19 पर्याय दिसतोय का मला इथं? येस. तर या प्रश्नाचं उत्तर जे असणार आहे ते असणार आहे पर्याय सी. मग प्रश्न क्रमांक 11 आपल्या स्क्रीनवरती. आता इकडच्या बाजूला फार मोठा आकडा दिलेला आहे, इकडं छोटा आकडा दिलेला आहे, इकडं मोठा आकडा आहे, त्यामुळे उत्तर पण जे असणार आहे तो छोटा अंक किंवा छोटी संख्या जी असेल ते काही येणार आहे. आता 1 2 3 1 2 3 या संख्येमधील 3 अंक घेऊया, 1 2 आणि 3. एकाचा वर्ग अधिक दोनाचा वर्ग अधिक तीनाचा वर्ग. समजा मी जर केला, एकाचा वर्ग काय येणार दोस्तांनो 1 अधिक दोनाचा वर्ग किती येणार आहे 4 आणि अधिक तीनाचा वर्ग किती येणार आहे 9. या तिघांची जर मी बेरीज केली 1 अधिक 4 अधिक 9 किती होणार आहे दोस्तांनो 14. म्हणजे मला एक नियम सापडलेला आहे की या संख्येतल्या तिन्ही अंकांचे जर वर्ग केले तर मला इकडची संख्या मिळत आहे. मग आता इथं पण मी तोच प्रकार करणार, 2 3 4 हे जे अंक आहेत तर दोनाचा वर्ग अधिक तीनाचा वर्ग अधिक कितीचा वर्ग 4चा वर्ग. दोनाचा वर्ग येतोय दोस्तांनो किती 4 अधिक तीनाचा वर्ग किती येतोय 9 अधिक 4चा वर्ग किती येतोय 16. आता मला या तिघांची बेरीज करायची आहे. 4 अधिक 9 होणार 13, 13 अधिक 16 किती होणार 29. त्यामुळे या प्रश्नाचं उत्तर जे असणार दोस्तांनो माझं प्रश्नचिन्हाच्या ठिकाणी येणारी संख्या जी असणार आहे ती असणार आहे 29. प्रश्न क्रमांक 11 मित्रांनो, प्रश्न क्रमांक 11. 86ला ज्याप्रमाणे 34 त्याप्रमाणे 92ला काय? 86 पासून मला 34 आणायचं आहे. आता इथं आहे ना परत एकदा मी दरवेळेस सांगतोय मित्रांनो, निरीक्षणाला पर्याय नाही. इथं 86 आणि 34 या दोन संख्यांकडेच फोकस करा. सपोज या 86ची मी निम्मी घेतली, 86 भागिले 2, ठीक आहे, किती येणार आहे 43. आता या संख्येकडे पहा आणि या संख्येकडे पहा, काय जाणवतंय आपल्याला? 43चं उलट झालेलं आहे, 43चं उलट झालेलं आहे किती 34. म्हणजे मी काय केलेलं आहे, या संख्येची निम्मी केलेली आहे एवढी आणि त्याचं उलट केलेलं आहे, तेव्हा मला उजवीकडील संख्या प्राप्त होत आहे. मग आता तोच प्रकार मी इकडच्या बाजूला करणार. 92 भागिले 2 किती होणार दोस्तांनो? 92 भागिले 2 4 जा नंतर 6, तर येणार किती 46. आता मला इथं 46चं काय करावं लागेल, उलटं करावं लागेल. 46चं उलटं किती येणार दोस्तांनो, 64. 64 माझ्या पर्यायामध्ये आहे, पर्याय क्रमांक ड. ठीक आहे. नंतर पुढचा प्रश्न जो आहे प्रश्न क्रमांक 13. आता इकडं पहा, परत डाव्या बाजूला मोठी संख्या, उजव्या बाजूला छोटी संख्या, डाव्या बाजूला मोठी संख्या, उजव्या बाजूला येणार आहे छोटी संख्या. आता या संख्येमधले परत एकदा तिन्ही अंक पहा, 9, 8 आणि 2, 9, 8 आणि 2. ठीक आहे. या तिघांची जर मी बेरीज करीन, 9, 8 आणि 2 यांची बेरीज किती येते दोस्तांनो, ती येते किती 19. मग आता 185 या संख्येमध्ये सुद्धा तीन अंक आहेत, 1, 8 आणि 5. 1 अधिक 8 अधिक 5 या तिन्ही अंकांची बेरीज किती येते दोस्तांनो, ती येणार आहे किती 14. त्यामुळं या प्रश्नाचं उत्तर असणारे पर्याय ए. प्रश्न क्रमांक 14, प्रश्न क्रमांक 14. आता इथं 49ला 169 तर 56ला काय दिलेलं आहे, इथं थोडासा गुगली बॉल टाकलेला आहे बरं का. या दोन्ही संख्या मला वर्ग संख्या दिसतात, पण इकडं मात्र वर्ग दिसत नाहीये. मग परत एकदा थोडंसं डोकं लावायचं, ही जी संख्या आहे ती कसला वर्ग आहे, ही आहे 13चा वर्ग. ठीक आहे, ही आहे 13चा वर्ग. 169 म्हणजे दोस्तांनो 13चा वर्ग. आता 13 ही जी संख्या आहे ही मला कशा प्रकारे प्राप्त होईल, तर मित्रांनो 49 मध्ये दोन अंक आहेत, कोणकोणते, 9 आणि 4 किंवा 4 आणि 9, आणि या दोन्ही अंकांची जर मी बेरीज करीन, 4 अधिक 9 किती होणार आहे दोस्तांनो, 13. म्हणजे हा आकडा आलेला आहे पहा, यांचा 13चा वर्ग काय येतोय 169. मग आता तोच प्रकार मी इकडच्या बाजूला करणार, 56 मध्ये दोन अंक 5 आणि काय 6, या दोन्ही अंकांची बेरीज येणार किती 11. आणि दोस्तांनो इकडे येणारे 11चा काय येणारे वर्ग, 11चा वर्ग किती असतो 121. त्यामुळे या प्रश्नाचं उत्तर जे असणार आहे ते असणार आहे पर्याय बी. मित्रांनो प्रश्न क्रमांक 15, 6ला जसे 252 त्याप्रमाणे 9ला काय, 9ला प्रश्नचिन्ह दिलेलं आहे, तिकडच्या बाजूला पर्याय आपल्याला दिसत आहे. आता इकडं संख्या खूप छोटी आणि तिकडं संख्या खूप मोठी आहे, म्हणजे 100% सांगतो मित्रांनो तुम्हाला वर्ग आणि घन यांचा काहीतरी वापर केलेला आहे. आता इथं जर मी पाहिन 6चा वर्ग किती येतोय? 36. आणि त्याच संख्येचा घन, 6चा घन किती येतोय? 216. आता 6चा वर्ग आणि 6चा घन यांची जर मी बेरीज करीन तर मला प्राप्त होणारी संख्या किती आहे? 252. म्हणजे डावीकडची जी संख्या आहे त्याचा वर्ग अधिक त्याचा घन बरोबर उजवीकडील संख्या. मग इकडं पण मी तोच प्रकार करणार दोस्तांनो. इथं आहे 9चा वर्ग किती येतोय? 81 आणि 9चा घन किती येतोय? 729. आणि दोघांची जर मी बेरीज केली तर मला उत्तर जे प्राप्त होणार आहे ते होणार आहे किती? 810. 810 म्हणजे कोणता पर्याय येणार दोस्तांनो? पर्याय सी. प्रश्न क्रमांक 16, 315ला ज्याप्रमाणे 420, 525ला काय? परत एकदा पर्याय आपल्याला उजव्या बाजूला दिलेले दिसत आहेत. इथं पण परत निरीक्षणाची आवश्यकता आहे. इथं लक्षात घ्या, 3 आणि 15, 3 आणि 15, 3पासून 15 कसं येणार दोस्तांनो? 3 गुणिले 5, 3 गुणिले 5 बरोबर किती? 15. नंतर 420, 4 गुणिले 5, 4 गुणिले 5 किती होणार आहे? तर 20 होणार आहे. 3 गुणिले 5 15, 4 गुणिले 5 20. मग आता इथं दोस्तांनो 5 गुणिले 5 किती होणार आहे दोस्तांनो? 5 गुणिले 5 होणार आहे 25. मित्रांनो 3, 4 नंतर 5, आता सुरुवात होणार 6 पासून आणि 6 गुणिले किती होणार दोस्तांनो? 5 होणार. 6 पंची 30, म्हणजे या प्रश्नाचं उत्तर असणार आहे 630, जो की असणार आहे पहिला पर्याय. प्रश्न क्रमांक 17, प्रश्न क्रमांक 17 आपल्या स्क्रीनवरती अतिशय सोपा आहे, पाहिल्या पाहिल्या जाणवतंय. मला या 9वरती फोकस करायचं आहे, मला या 25 वरती फोकस करायचं आहे, मला या 3वरती फोकस करायचं आहे, मला या 5वरती फोकस करायचं आहे. दोस्तांनो 3चा वर्ग किती येतो? 3चा वर्ग तो येतोय 9 आणि 5चा वर्ग किती येतोय? 5चा वर्ग येतोय दोस्तांनो किती? 25. मग 3चा वर्ग आणि 5चा वर्ग या दोघांचं कॉम्बिनेशन जर केलं तर मला प्राप्त होणारी संख्या काय आहे? 925. तिकडच्या बाजूला म्हणजे उजव्या बाजूला मी हाच रूल फॉलो करणार. 2चा वर्ग, 2चा वर्ग किती येतो दोस्तांनो? 4 आणि 4चा वर्ग, 4चा वर्ग किती येतो दोस्तांनो? 16. आता या 4 आणि 16ला जर मी फ्यूज करून टाकलं, एकत्रित करून टाकलं तर मला प्राप्त होणारी संख्या जी आहे ती आहे 416, म्हणजे पर्याय येणार आहे माझा पर्याय ए. प्रश्न क्रमांक 18, इकडची संख्या मोठी तिकडची संख्या छोटी, इकडची संख्या मोठी तिकडची संख्या ऑब्व्हियसली छोटी असणार.
562ला ज्याप्रमाणे 60, 924ला काय म्हणणार मी? ठीक आहे. आता 562 या संख्येमध्ये 3 अंक आहेत, कोणकोणते? 5, नंतर कोणता येतोय 6 आणि नंतर कोणता येतोय 2. आता 5 6 2 पासून मला 60 आणायचं आहे. जर मी या तिघांचा गुणाकार करीन, 5 गुणिले 6 गुणिले 2, 5 गुणिले 6 किती मित्रांनो? 30 आणि 30 दुने 60, म्हणजे या तिघांचा जो काही गुणाकार आहे तो मला मिळतोय उजव्या बाजूला. आता इकडं पण मी तोच प्रकार करणार, इथं पण 3 अंक मला मिळणार आहेत, 2 आणि किती? 4, आणि या तिघांचा मला गुणाकार करायचा आहे जेणेकरून मला उजवीकडची संख्या म्हणजे प्रश्नचिन्हाकडील संख्या प्राप्त होणार आहे. आता इथं 4 दुने 8 आणि 8 गुणिले 9 किती होणार आहे? 8 9 जा 72, बरोबर, 72. म्हणजे या प्रश्नाचं उत्तर असणार दोस्तांनो काय? 72. प्रश्न क्रमांक 19, 34ला ज्याप्रमाणे 3124 त्याप्रमाणे 64ला काय? इथं again you have to observe, 34 या संख्येमध्ये 2 अंक आहेत, कोणकोणते मित्रांनो? 3 आहे आणि 4 पण आहे. पहा आता इकडच्या बाजूला पहा, 3 आहे आणि 4 पण आहे आणि मध्ये काय दिलेलं आहे मित्रांनो आपल्याला? 12. आता हे 12 आले कुठून? तर या दोघांचा जर मी गुणाकार करीन, या दोघांचा जर मी गुणाकार करीन तर येणार किती? 12. आणि या सगळ्या अंकांना एकत्रित केल्यानंतर मला 3124 ही संख्या प्राप्त होणार आहे. आता पहा दोस्तांनो, परत यांची फोड करणार आहे मी, 6 इकडे लिहून टाकणार, हे 4 इकडे लिहून टाकणार आणि मध्ये या दोघांचा काय येणार आहे? गुणाकार येणार आहे. मध्ये येणार आहे दोघांचा गुणाकार. 6 गुणिले 4 किती होत आहे? 24. आणि हे सर्व झाल्यानंतर या सर्व अंकांची मी फ्युजन घडवून आणणार आहे, म्हणजे उत्तर जे येणार आहे माझं 6244. आणि आहे का पर्याय? Yes, it is there. कोणता पर्याय येतोय? पर्याय अ. नंतर प्रश्न क्रमांक 20. या टाईपचा प्रश्न अगोदर पण येऊन गेलेला आहे, फक्त थोडीशी ट्रिक वेगळी आहे. इथं परत एकदा पहा, 34 या संख्येमध्ये परत 2 अंक आहेत, कोणकोणते? 3 आणि काय? 4. ठीक आहे. आता इकडची संख्या तुम्हाला पाहिजे आणि याच्यामध्ये तुम्हाला फोड करायची आहे. ठीक आहे. आता पहा, 3चा घन किती येतोय? तो येतोय 27. ठीक आहे. 4चा घन किती येतोय? तो येतोय 64. 27 आणि 64, 27 आणि 64 यांना एकत्र केल्यास मला ही संख्या प्राप्त होत आहे.
मग आता तिकडं पण मी तोच प्रकार करणार. इथं आहे 2 अंक, 2चा घन किती येतोय 8. इकडं आहे ही संख्या 6चा घन किती येतोय 216. आता मला 8 आणि 216 यांना एकत्र करावं लागणार. मला कोणती संख्या प्राप्त होणार आहे 8216, जे की असणार आहे माझं उत्तर. परत एकदा माझं जे काही उत्तर आहे ते आहे पर्याय ए. आणि एक शेवटचा प्रश्न दोस्तांनो, हे सर्व प्रश्न परीक्षेला आलेले आहेत आणि वारंवार रिपीट होत असतात. प्रश्न क्रमांक 21, 26ला ज्याप्रमाणे 169 त्याप्रमाणे 30ला काय, या टाईपचा प्रश्न विचारलेला आहे. आणि 26 पासून मला 169 आणायचं आहे, तोच निकष मला 30 पासून पुढे लावावा लागणार आहे. आता 169 जे आहे दोस्तांनो, हा कसला वर्ग दिसतोय तुम्हाला? 13चा वर्ग. ठीक आहे, 13चा वर्ग दिसतोय. आणि 13 ही संख्या कुठनं प्राप्त झालेली आहे तुम्हाला? या 26 ही जी पहिली संख्या दिलेली आहे तुम्हाला, याचं जर मी निम्म करीन, याचं जर निम्म करीन तर किती येणार आहे मला 13. आणि 13 आल्यानंतर मी काय करतोय, 13चा वर्ग करतोय, जी उजवीकडची संख्या आहे ती, म्हणजे या संख्येची निम्मी जी काय येईल त्याचा वर्ग बरोबर इकडची संख्या. आता 30चं निम्म काय होणार? 30चं निम्म किती होणार? 30चं निम्म होणार 15. आणि दोस्तांनो 15चा वर्ग किती होणार आहे? 225. तर ऑब्व्हियसली या प्रश्नाचं उत्तर जे असणार आहे परत एकदा दोस्तांनो पहिला पर्याय. मित्रांनो हे झाले 21 महत्त्वपूर्ण प्रश्न. याच टॉपिकवरती आपण साधारणतः एक 5 व्हिडिओ लेक्चर्स घेणार आहोत. सर्व वेगवेगळ्या टाईपचे क्वेश्चन्स, ह्याच्या बाहेरचे क्वेश्चन्स येण्याची संभाव्यता फार कमी, आणि आले जरी तरी संख्या बदललेल्या असतील, लॉजिक मात्र तेच राहणार आहे. तर दोस्तांनो आपल्याला जर लेक्चर आवडलं असेल तर आणि तरच लेक्चरला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद दोस्तांनो.